मिरज शहरातील किल्ला भागात गॅलेक्सी अपार्टमेंटसमोर सुरू असलेल्या खुशीवन अपार्टमेंटच्या बांधकामस्थळी सव्वीस ऑक्टोबर रोजी झालेल्या दुर्घटनेत आणखी एका मजुराचा मृत्यू झाला असून मृतांची संख्या आता दोनवर पोहोचली आहे. या दुर्घटनेत तळघराचे काम सुरू असताना सिमेंट ब्लॉकची भिंत कोसळली होती. त्यात कर्नाटकातील भीमाप्पा मित्तलगे यांचा जागीच मृत्यू झाला, तर सात ते आठ गम मजूर गंभीर जखमी झाले होते. यापैकी कर्नाटकचा केदारी रायप्पा लिंगनोरे वय वर्ष पस्तीस राहणार सुट्टी हा मजूर उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल होता. मात्र उपचारादरम्यान आज त्याचा मृत्यू झाला. या अपघातानंतर बांधकामस्थळी मजुरांच्या सुरक्षेची कोणतीही योग्य व्यवस्था करण्यात आलेली नसल्याचा आरोप होतो आहे आणि यामुळे अपार्टमेंटचे मालक आणि ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी विविध संघटनांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शहर पोलीस करत आहेत.